नमस्ते बहिणींनो, स्वागत आहे आपल्या माहितीच्या चॅनेलवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत मोठी खुशखबर. Ladki bahin योजनेचा सतरावा आणि अठरावा हप्ता एकूण तीन हजार रुपये रुपये वजा एकत्र जमा होत आहेत. कोणाला मिळणार, कोण थांबणार, कोणत्या जिल्ह्यात सुरू झाले वाटप आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ई केवायसी न केलेल्या बहिणींचा हप्ता अडकणार की नाही, हे सगळं पूर्ण माहितीने जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाग एक, मोठी खुशखबर वजा तीन हजार रुपये रू एकत्र जमा. लाडकी बहिणीच्या सर्व लाभार्थी बहिणींना आजची बातमी खूपच आनंदाची आहे, कारण अनेक जिल्ह्यांमधून पुष्टी मिळाली आहे की दोन हप्ते म्हणजे सतरावा आणि अठरावा एकत्र जमा होत आहेत. तीन हजार रुपये रुपये एकत्र वाटप. काही बहिणींच्या खात्यात सकाळी दहा ते दुपारी चार दरम्यान मेसेज येत आहेत. बँक पासबुक अपडेटवरही रक्कम झळकत आहे. सरकारकडून या महिन्यातील सर्व थकीत हप्ते मंजूर करण्यात आले आहेत आणि जे जिल्हे पेमेंटसाठी तयार आहेत त्या ठिकाणी थेट खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. भाग रात्रीचे दोन वाजून सतरा मिनिटे वा आणि अठरावा हप्ता का एकत्र? अनेक बहिणी विचारत होत्या की यावेळी दोन हप्ते एकत्र का दिले जात आहेत. त्याची मुख्य कारणं अशी आहेत. एक, तांत्रिक अडचणीमुळे एक हप्ता प्रलंबित होता. दोन, बँकिंग सिस्टममध्ये जास्त व्यवहारांमुळे हाय व्हॉल्यूम काही पेमेंट थांबले होते. तीन, सर्वात महत्त्वाचं वजा सरकारने निर्णय घेतला की दोन हप्ते एकत्र पाठवले तर बहिणींना अधिक फायदा होईल आणि मोठी आर्थिक मदत मिळेल. म्हणूनच यावेळेस तुम्हाला थेट तीन हजार रुपये रुपये खात्यात दिसतील. भाग तीन, कोणत्या जिल्ह्यांत हप्ते सुरू? बहिणींनो, आत्तापर्यंत जे जिल्हे कन्फर्म झाले आहेत, जिथे पैसे जमा होऊ लागले आहेत त्यांची यादी पहा. जिल्हा स्थिती: नाशिक सुरू, औरंगाबाद सुरू, जळगाव सुरू, बुलढाणा सुरू, अमरावती सुरू, नागपूर सुरू, ठाणे सुरू, पुणे सुरू, सातारा सुरू, उस्मानाबाद सुरू. जर तुम्ही या जिल्ह्यातील असाल तर लगेच तुमचे बँक खाते चेक करा. बाकी जिल्ह्यांमध्ये हप्त्यांचे वाटप पुढील दोन ते तीन दिवसांत पूर्ण होईल. भाग चार, तुमचा हप्ता जमा झाला आहे का? कसे तपासाल? बहिणींनो, ही प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्ही चार पद्धतीने तपासू शकता. एस एम एस चेक, खात्यात पैसे आले की बँकेकडून मेसेज येतो. पासबुक अपडेट, जवळच्या बँकेत जाऊन पासबुकवर एंट्री करा. उमांग डीबीटी ॲप या सरकारी ॲप्सवर तुमचा डीबीटी स्टेटस पाहू शकता. एईपीएस आधार पेमेंट मशीन, दुकानात जाऊन फिंगरप्रिंट देऊन मिनी स्टेटमेंट काढा. लक्षात ठेवा, स्टेटसमध्ये पेमेंट इनिशिएटेड दिसले की तुमचा पैसा चोवीस तासात खात्यात येतो. भाग पाच, ई केवायसी अत्यंत महत्त्वाची सूचना. सरकारने पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे की वजा ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण नाही त्यांचा हप्ता अडकू शकतो. अनेक बहिणींचं पेमेंट ऑन होल्डमध्ये दिसत आहे. ई केवायसी केली की पुढील सर्व हप्ते वेळेवर मिळण्याची गॅरंटी आहे. म्हणूनच बहिणींनो, जर तुमची ई केवायसी पूर्ण नसेल तर आजच करा.
भाग सहा. ई के वाय सी कशी करायची? ई के वाय सी करण्यासाठी तुमच्याकडे खालील कागदपत्रे असावी लागतील. एक, Aadhar card. दोन, मोबाईल नंबर लिंक, नसेल तर अपडेट करा. तीन, बँक खाते. कुठे करायची? ग्रामपंचायत, महा ई सेवा केंद्र, C S C common service centre, तालुका कार्यालय. ई के वाय सी करताना ओ टी पी व्हेरिफिकेशन आणि बायोमॅट्रिक फिंगरप्रिंट दोन्ही गरजेचे आहे. भाग सात. कोण बहिणींचे पेमेंट अजून थांबू शकते? खालील कारणांमुळे पेमेंट थांबू शकते, वजा हे लगेच तपासा. बँक खाते आधारशी लिंक नाही, डीबीटी इनॅक्टिव्ह. खाते झिरो बॅलन्स किंवा निष्क्रिय, डॉर्मंट झाले आहे. ई के वाय सी अपूर्ण आहे. नाव, जन्मतारीख किंवा व्हॅलिडेशनमध्ये मिसमॅच आहे. बँक I F S C बदललेले आहे. बहिणींनो, हे तपासून घ्या, म्हणजे तुमचा पुढचा हप्ता थांबणार नाही. भाग आठ. योजना बंद होणार का? हा सर्वात सामान्य प्रश्न आहे, पण काळजी करू नका. सरकारने पुन्हा स्पष्ट केले आहे की वजा योजना बंद होणार नाही. हप्ते नियमित सुरू राहतील. पुढील वर्षाच्याही बजेटमध्ये निधी राखीव आहे. म्हणून बहिणींनो, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. भाग नऊ. पुढील हप्ता कधी? ज्यांच्या खात्यात आज तीन हजार रुपये जमा झाले आहेत, त्या बहिणींना पुढील हप्ता पुढील महिन्यात नियमित मिळेल. ज्यांचा आजचा हप्ता अडकलेला आहे, त्यांनी वजा केवायसी पूर्ण करा, बँक खाते अपडेट करा, त्रुटी दुरुस्त करा. एकदा हे पूर्ण झाले की तुमचे सर्व थकीत हप्ते जमा होतील. भाग दहा. बहिणींना खास संदेश. बहिणींनो, ही योजना तुमच्या स्वावलंबनासाठी आणि तुमच्या घराच्या आर्थिक ताकदीसाठी सुरू करण्यात आली आहे. सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत की कोणतीही बहीण वंचित राहू नये. तुम्ही फक्त वजा कागदपत्र अपडेट ठेवा, केवायसी वेळेत करा, बँक खाते चालू ठेवा. बाकी सगळं सरकारकडून ऑटोमॅटिक होईल. आउट्रो, अंतिम भाग. तर बहिणींनो, ही होती Ladki bahin योजनेची आजची मोठी खुशखबर. वजा तीन हजार रुपये रुपये एकत्र वाटप, सतरावा आणि अठरावा हप्ता जमा. तुमच्या खात्यात पैसे आले का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.